हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया खमंग आणि कुरकुरीत अशी पापडाची वडी. हे पहा, चार पापड घेतले आहे, एक वाटी बेसन, अर्धा चमचा मीठ, एक चमचा मालवणी मसाला, दोन चमचे तीळ, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा कोथिंबीरीची पावडर, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, मूठभर कोथिंबीरी आणि दोन चमचे तांदळाचं पीठ. हे पहा, एका भांड्यामध्ये आता आपण बेसनचं पीठ घालून घेऊया आणि तांदळाचं पीठ दोन चमचे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडी अशी आपली कुरकुरीत होते आणि खुसखुशीत होते. मूठभर कोथिंबीरी आणि सुके मसाले घालून घेऊया आणि एकजीव करून घेऊया. छानपैकी एकजीव करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं, एकदम ओतायचं नाही, थोडं थोडं घालून घ्यायचं. हे पहा, हे पहा, एकजीव करून घेतलं, एकदम पातळ नाही घेतलं आहे, एकदम असं कोरडं नाही घेतलं आहे. हे पहा, झाकण मारून दहा मिनटं ठेवूया. दहा मिनटं झाली आहे. एक प्लेटवर असा पापड घ्यायचा आणि त्याला असं बेसन लावून घ्यायचं, आरामात लावून घ्यायचं. दुसरा पापड घेऊया, त्याला पण तसं लावून घ्यायचं. ही वडी पापडाची खूप छान होते, मस्त होते. तिसरा पापड घेऊया, आरामात लावून घ्यायचं. हे पहा, चौथा पापड घेऊया, त्याला पण लावून घेऊया मस्तपैकी. चार पापड घेतले आहे मी, तुम्हाला पाहिजे तर हे घ्या, पाच घ्या, आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं. हे पहा, सर्व लावून झाले आहे.
हे पहा, आता एका टोपामध्ये एक ग्लास पाणी घातलं आहे. त्याच्यावर चाळण ठेवलं, चाळणीला एक चमचा तेल लावून घेतलं आहे. आता ते पापडाची ठेवायचं, लावून घेतले आहे सारण. पंधरा मिनटं शिजायला ठेवायचं. हे पहा, पंधरा मिनटं झाली आहे, मस्त शिजली आहे. सुरीला अजिबात चिकटली नाही आहे. आता ही थंड होऊ दे. ही पहा, थंड झाली आहे. आता छानपैकी कापून घेऊया. आपल्याला पाहिजे तसं कापून घ्यायचं, छोटे मोठे. हे पहा, आरामात घ्यायचं कापून. हे पहा, हे पहा, कापून झाले आहे. तेल कडकडीत गरम झाले आहे. कडकडीत करायचं तेल गरम आणि फासत करायचा गॅस आणि आरामात सोडून घ्यायची. छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. खूप छान लागते. ही पापडाची वडी तुम्ही करून ठेवलात चार दिवस तर काही होणार नाही. हे पहा, मस्त कुरकुरीत भाजली आहे. ही पहा, कलर पहा, खूप छान आला आहे, मस्त आला आहे कलर. बघा, हे बघा, आपली पापडाची वडी करून तयार आहे, मस्त झाली आहे. हे पहा, मस्त छान झाली, खमंग आणि खुसखुशीत झाली आहे आणि कुरकुरीत. ही पहा, खूप छान झाली आहे. पण तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. तोपर्यंत धन्यवाद.